पाणी न वापरता आज आपण बटाट्याची झटपट अशी सुकी भाजी करणार आहोत. कढई गरम झाली की एक चमचा तेल घालायचं. सर्व कढईला तेल आहे ना ते चांगलं व्यवस्थित असं लावून घ्यायचं, म्हणजे बटाटे आहेत ना ते चिटकत नाहीत. मग तेल गरम झालं ना की अर्धा चमचा राई, पाव चमचा जिरं घालायचं, एक तीन ते चार पिंच हिंग. त्या भाजीला ना जरा हिंग जास्त घालायचा आणि बटाटे घालायचे. बटाटे स्वच्छ धुवून चांगले कोरडे करून घ्यायचे, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाहीये. बघू शकता तुम्ही कसे सुके केलेले आहेत बटाटे ते. आणि गॅस मोठा करून याला मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीक करायचा नाही, बारीक केलात ना तर बटाटे खाली चिटकणार. मग लगेच ना याच्यामध्ये मीठ घालायचं नाही, मीठ घातलं तर पाणी सुटतंय ना, मग भाजी ना एकदम किरकिरीत होते. म्हणून बटाटे चांगले थोडे शिजवून घ्यायचे आणि नंतरच आपण मीठ घालणार आहोत. गॅस मोठा करून ना हा बटाटा आपण अर्धा शिजेपर्यंत शिजवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा हळद, दीड चमचा घरचा लाल मसाला आणि याला मिक्स करून घ्यायचं. बटाटा शिजल्याच्या नंतरच हे मसाले घालायचे, नाही तर मग मसाले करपणार आणि बटाटा तुमचा कच्चाच राहणार. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मिक्स करताना ना तळापासून मिक्स करायचं. मसाले घातले ना की गॅस आहे तो मध्यम करायचा आणि एक दोन तीन मिनिटं याला परतून घ्यायचं. वरून कोथिंबीर घालायची. गॅस आहे ना तो बंद करायचा.